निरा उजवा कालव्याच्या लाभक्षेत्रात असलेल्या सांगोला, पंढरपूर, माळशिरस आणि फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये मागील चार दिवसापासून प्रचंड संतापाची लाट उसळली असून आज सोमवार दिनांक तेरा मे रोजी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली फलटण येथील निरा उजवा कालवा अधीक्षक अभियंता कार्यालयावर या चारही तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोर्चेद्वारे येऊन धरणे आंदोलन सुरू केले होते. कोकळी येथे पाच मे रोजी कॅनॉल फुटला. फुटलेल्या या कॅनॉलच्या दुरुस्तीचे कारण सांगत कालवा प्रशासनाने या कालव्याचे आवर्तन बंद केले. त्यामुळे या चारही तालुक्यातील शेतकऱ्यांवर मात्र मोठे संकट कोसळले आहे आणि याचेच पडसाद आज अधीक्षक अभियंता निरा कालवा यांच्या कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर दिसून आले. शेतकरी आणि या आंदोलनाचे नेतृत्व करणारे नेतेही प्रचंड आक्रमक झाल्याचे दिसून आले. यावेळी विजयसिंह मोहिते पाटील, फलटणचे रघुनाथराजे निंबाळकर, आमदार रणजीतसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, उत्तम जानकर, सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख, शिवसेना ठाकरे गटाचे संभाजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी पंढरपूर तालुका अध्यक्ष दीपक पवार, शेतकरी चळवळीतील नेते समाधान फाटे यांच्यासह सांगोला, पंढरपूर, माळशिरस, फलटण तालुक्यातील विविध नेते व शेतकरी अतिशय आक्रमकपणे आपल्या भूमिका मांडताना दिसून आले. रणजीतसिंह मोहिते पाटील यांनी तर अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले होते, तर उत्तम जानकरांनी यांनी तुमच्याकडून होत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही पदर खर्चाने फुटलेला कालवा दुरुस्त करून घेऊ असे म्हटले आहे. मात्र निरा कालवा अधीक्षक कार्यालयातील अधिकारी मात्र या शेतकऱ्यांच्या आक्रमक पवित्रामुळे बांबावलेले दिसून आले. शेतकऱ्यांनी आक्रमकपणे कार्यालयाच्या प्रवेशद्वारातच ठिय्या मारल्याचे दिसून आले, तर अनेकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया भावना यावेळी व्यक्त केल्या.
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट कुणीही मध्ये बोलायचं नाही. जे तुम्हाला तुमच्या मनात प्रश्न आहे ते आम्ही विचारतो. तुम्ही बोलला तर हे विषय सगळेच बोलले तर तुम्ही म्हणजे सगळेच बोलले तर प्रश्न संपणार नाही. त्यांचं एकदा ऐकून तर घेऊ, त्यांना काय म्हणायचं त्यांचं संपू द्या, मग आपण विचारू ना त्यांना.
सर, टेक्निकली बघितलं एक आठवडा, पण आम्ही पाच दिवसामध्ये हे वॉर फुटिंगवरती काम करायचा प्रयत्न करू साहेब, पूर्ण प्रयत्न करू. पाण्याचं साहेब जेवढं पाणी शिल्लक आहे आता बिगर सिंचनामध्ये जे पाणी शिल्लक आहे जे आपल्याला पालखीसाठी सोडायचं आहे त्याचं नियोजन साहेब आताच चंद्रकांत दादांशी त्यांच्या पी एनशी बोलणं झालं. साहेब त्याची ऑनलाईन मीटिंग साहेब म्हणाले आपण घेऊ आणि त्याच्याबद्दल निर्णय घेऊ.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मॅडम, तुम्ही तुमचं गाव कुठलं आहे? नाशिकचे. मॅडम, मी तुम्हाला मागाशी सांगितलं की आज आपल्या हिस्स्याचं डेड स्टॉक सोडून सगळ्या चारी पाचही धरणातलं डेड स्टॉक सोडून, पालखीचं पाणी सोडून, पिण्याचं पाणी सोडून एक पॉईंट पंचवीस टीएमसी पाणी आहे. दोन मिनिट, मला साधा प्रश्न आहे की समजा कॅनल फुटला नसता तर वीस तारखेपर्यंत कॅनल चालवणार होता ना, मग आता कशाला बैठक पाहिजे परत?
सर, कॅनल आपण साठ दिवस चालवणार होतो.
साठ आणि शंभर तसं नाही, वीस तारखेला कॅनल चालणार होता का नाही? कालवा सल्लागार समितीत ठरलं होतं ना वीस तारखे.
डिस्चार्ज कमी करत जाणार होतो त्याचा.
अहो डिस्चार्ज कमी का जास्त हा मुद्दा नाही, तो त्या चर्चेवर येतोच मी, त्याच्या त्या विषयावर चर्चेला येतोच. कॅनल वीस तारखेपर्यंत चालणार होता का नाही? होय का नाही? नाही, वीस. कालवा सल्लागार समिती तुम्ही प्रोसिडिंग बघा, वीस तारखेपर्यंत, सतरा नाही, वीस तारखेपर्यंत होता. पन्नास नका हजार नका पाच हजार ना हा मुद्दा नाही. आज तुम्हाला परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे? समजा पाच दिवसाला तुमचा कॅनल होणार आहे, दुरुस्ती होईल समजा पाच दिवसात, ठीक आहे, परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे तुम्हाला?
संपलेला आहे.
मी सांगतोय तुम्हाला मॅडम, हे मस्कर तुम्हाला समजतंय का? तुम्हाला समजतंय मला? मी त्यांच्या एक पॉईंट पंचवीस टीएमसी पाणी आहे का नाही तुमच्याकडं? एक दुसरी गोष्ट, पालखी तुमची येणार आहे सहा जुलैला लोणंदला, सहा जुलैला, आणि ते पॉईंट पंच्याऐंशी तुम्ही पालखीचं पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे ते प्लस म्हणजे सव्वा प्लस पॉईंट पंच्याऐंशी पाणी आहे ना तुमच्याकडं, दोन पंधरा. बरं ते चला पालखीचं दोन मिनिट बाजूला ठेवू, हे तर आहेच ना सव्वा टीएमसी, आणि ह्याला परत कालवा सल्लागारची पाणी बैठक कशाला पाहिजे तुम्हाला? चॅनल जर फुटला नसता तर पाणी आम्हाला देत होता का नाही तुम्ही वीस तारखेपर्यंत? अहो मॅडम, माझा प्रश्न बस कर, तुम्ही त्या उत्तर मला. कॅनल फुटला नसता तर पाणी देणार होता का नाही? का कॅनल बंद करणार होता? बस का साधा साधा प्रश्न आहे हो. कॅनल फुटला नसता तर पाणी चालतं, तुम्ही वीस तारखेपर्यंत दिलं असतं का नाही? बरं ठीक आहे, पाणी हा आज आज तेरा तारीख आहे, आज तेरा तारीख आहे, अठरा तारखेला आठ अठरा तारखेला तुमचा कॅनल दुरुस्त. थोडक्यात असं आहे, थोडक्यात असं आहे की ह्यांना पाच दिवस लागणार आहे. चला आता कॅनलला पाच दिवस तर पाच दिवस. आता हे म्हणतात गडकरी साहेब दिवसात तीस किलोमीटर रस्ते बांधतो, दिवसात तीस किलोमीटर आणि तुमच्या बरं ठीक आहे, आता ह्यांना पाच दिवस पाहिजे म्हणजे अठरा तारीख उजड. अठरा तारखेनंतर काय ह्यांना आता ह्यांना बोलता येत नाही की ह्यांना काय म्हणायचं आता, ठीक आहे. अठरा तारखे एकोणीस तारखेला मी मोर्चा आणणार, हे हे निवेदन होतं की मोर्चा आणणार. मॅडम, प्रशासन, सगळ्या प्रशासनाला ऐकून येत तुम्ही, हे निवेदन होतं, मी एकोणीस तारखेला मोर्चा घेऊन येणार. चला, नाही नाही आपण कुठं जायचं ठरवू आपण, पण एकोणीस तारखेला मोर्चा, हे आज निवेदन होतं.
आता पाच दिवस दिले, पाच दिवसात तुमच्या वरिष्ठांना कळवा, कालवा सल्लागार काय घ्यायचा आहे, काय करायचं आहे. आम्हाला फक्त पाण्याशी मतलब आहे. आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे, चारही तालुक्यांना मिळालं पाहिजे. तुम्ही मंत्र्यांना बोला, मुख्य सचिवाला बोला, मुख्यमंत्र्यांना बोला, कोणाला बोलायचं बोला, आम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. पाच दिवसात दुरुस्ती, सहाव्या दिवसात कॅनलला पाणी आलं पाहिजे. नाही आलं वीस तारखेला सगळे नेते मंडळी बसतील, इथे यायचं का अजून कुठे जायचं वर धरणावर, ते आम्ही ठरवतो सगळी बसून. सगळेजण आला त्याबद्दल आभार आहे, धन्यवाद. आणि.